वणी ग्रामस्थांचे वणी ग्रामपंचायतला पाणीपट्टी वाढ व इतर समस्यांबाबत निवेदन. काल दिनांक 18/9/2025 रोजी वणीतील ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन वणी गावचे सरपंच मधुकरजी भरसट, उपसरपंच विलासभाऊ कड, राहुल गांगुर्डे व ग्रामसेवक देशमुख साहेब यांना गावातील ज्या काही अडचणी आहेत त्याचं लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलं. त्यात मूळ मुद्दा म्हणजे पाणीपट्टी वाढ व आठवडे बाजार भरतो तिथे शौचालयाची व्यवस्था करण्यात यावी अशा अनेक गोष्टींवर चर्चा करण्यात आली. त्यातून वणी ग्रामपंचायतकडून प्रतिसाद हा चांगल्या प्रकारे मिळाला. त्याप्रसंगी गावातील किरणभाऊ तिवारी, मुकेश सिसोदिया, रोहित बोरा, सुरेश वर्मा, प्रकाशजी ठाकरे, बाळासाहेब देशमुख, प्रितेश खाबिया, प्रशांत समदडिया, पियुष पारख, गौतम गांगुर्डे, राहुल गांगुर्डे, हसमुख बोथरा, ऋषभ समदडिया असे सर्व मान्यवर त्यावेळेस उपस्थित होते. या निवेदनाची ग्रामपंचायत प्रशासनानं दखल घेतली. येत्या 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या ग्रामसभेत हे प्रकरण निकाली लावण्याचं आश्वासन दिलंय.
नमस्ते. आज दिनांक 18/9/2025 रोजी आम्ही वणी ग्रामपंचायतमध्ये पाणीपट्टी वाढीबद्दलची अर्ज देण्यासाठी गेलो होतो. त्यामध्ये ग्रामपंचायतनी 3 वर्षापूर्वी 1200 रुपयाची पाणीपट्टी 1800 रुपये केली होती. ती आज 1800ची 2400 रुपये करण्यात आली आहे. 3 वर्ष त्यांनी 100% वाढ केली. 100% 1200 रुपयाचे 2400 रुपये केले. आमचं असं म्हणणं होतं की तुम्ही तुमची वसुली वाढवा आणि लोकांवरती भार देऊ नका. जी 1800 पट्टी आहे ती 1800 पट्टी द्या, 1800 पट्टीच ठेवा, पुढची भर वाढवू नका, असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यावरती ग्रामसेवकांनी सांगितलं आहे की 2 दिवसात आम्ही अभ्यास करून तुम्हाला त्याचं उत्तर देऊ. आम्ही या संदर्भात जवळपासच्या गावांची माहिती घेतली, ज्यामध्ये कळवणची पाणीपट्टी 1200 रुपये आहे, निफाडची पाणीपट्टी 1800 रुपये आहे, लासलगावची पट्टी 1800 रुपये आहे, पिंपळगाव 1800 रुपये आहे, दिंडोरी 1500 रुपये आहे, चांदवड इथून आपल्याकडनं पाणी घेऊन जातं, तिथे पाणीपट्टी 1100 रुपये आहे, मोहाडी ग्रामपंचायतला 1800 रुपये आहे, लखमापूर ग्रामपंचायत 750 पाणीपट्टी घेते. आपल्यापेक्षा जास्त लोकसंख्या, जास्त पाणी लागण्याच्या ठिकाणी सुद्धा पाणीपट्टी आपल्यापेक्षा खूप सारी कमी आहे. आपल्या इथे दिवसा आड पाणी येतं, आपल्या इथे रोज पाणी येत नाही. आणि यांची स्वतःची वसुली वाढवावी, वसुलीकडे लक्ष द्यावं, एवढी आमची विनंती.
नमस्कार. काल वणी ग्रामपालिका येथे आम्ही गावातील एक चांगलं शिष्टमंडळ घेऊन ग्रामसेवक, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब यांच्याशी जी चर्चा केली, त्या चर्चेतून आमच्या असं निदर्शनास आलं का ग्रामपालिका जी 2400 रुपयाची पट्टी आकारणी करते त्याच्या मागचं मूळ कारण मागील वर्षातल्या 30%च्या आसपास असलेली थकबाकी. होतं कसं, जे लोक स्वतः रेग्युलरमध्ये पैसे भरतात त्या लोकांवरती अधिकचा भार देऊन तो त्यांच्यावरती एक प्रकारचा अन्यायच होतो. तर आमची ग्रामपंचायतला सर्वांची अशी मागणी होती तर ही जी 30%, 35% राहिलेली वसुली ती जर आपण पूर्ण केली त्याच्यात आपल्याला लोकांना चांगल्या सुविधा या नळपट्टीच्या माध्यमातून देता येते. दुसरा एक विषय आम्ही काल ग्रामपालिकेत सर्वांनी चर्चेत आणला का आपलं जे भाजीपाला मार्केट आहे त्या भाजीपाला मार्केटमध्ये जो काही लिलाव जातो, जो काही जात असेल तो, पण त्या बदल्यात आपण त्या भाजीपाला मार्केटला पुरेशा सुविधा उपलब्ध करून देतो का, हा आमचा मूळ प्रश्न आम्ही काल चर्चेला. त्यात आमचं असं लक्षात आलं, स्वच्छतेचा अभाव, तिथं लोक खूप घाण करतात. त्याच्यानंतर त्या प्रॉपर तिथे स्वच्छता नसल्यामुळे घाणीतून भाजीपाला आणून लोक ते भाजीपाला विकत घेतात आणि त्याचा प्रत्येक नागरिकाच्या आरोग्यावर परिणाम होतो. तिथं मग सरपंच साहेब असो, उपसरपंच साहेब असो, ग्रामसेवक असो, कमी स्वतः असो, आपण तोच भाजीपाला आणून खातो. म्हणून आम्हाला ग्रामपंचायतला आम्ही कळकळीची विनंती केली का आपल्याला तिथं शौचालयापासून, पार्किंगपासून आणि चांगल्या प्रकारचे उंच वटे आपल्याला भविष्यकाळामध्ये शेतकरी असो, तिथं भरेकरी असो, यांच्या माध्यमातून आपण जर उपलब्ध करून दिले तर हायजीन भाजीपाला हा आपल्याला आपल्या गावात आणि परिसरात आपल्याला विक्रीला आणता येईल आणि त्यावरून आपल्या लोकांचं आरोग्य सुधारण्यात खूप मोठी मदत होईल. हे विषय आम्ही काल ग्रामपंचायतमध्ये चर्चिले आणि हे सगळे विषय अराजकीय आहेत, हे आपल्याला समाजाच्या हितासाठीचे विषय आहेत. धन्यवाद. तसेच वणी गाव हे आपलं सुसंस्कृत आणि विद्वान लोकांचं गाव आहे. आपल्या सर्वांना मिळून या गावात असलेल्या समस्या एकत्र येऊन बसून, ग्रामपालिकेत बसून त्या निकाली काढायच्या आहे. याच्यामध्ये कोणाचाही द्वेष करणं किंवा कोणाला विरोध करणं हा आमचा कोणाचाही हेतू नाही, ही सर्वांनी लक्षात घ्यावे आणि गावाच्या विकासासाठी, गावाच्या सुरक्षिततेसाठी, गावाच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी ज्या काही गोष्टी करायच्या त्या सर्वांनी एकत्र येऊन एका व्यासपीठाखाली बसून सर्वांनी तो विषय मार्गी लावा, ही आम्हाला सगळ्या गावकऱ्यांना आमची नम्र विनंती.
हेतू नाही.
प्रतिनिधी नितेश ताडगेसह महेंद्र लोढा, वणी.